त्यावेळेस शिवाजीनगरच्या साहेबांनी फक्त आश्वासन देऊन गेले, काय म्हणून आम्ही इथं गतिरोधक करून देत आहोत. आतापर्यंत काय नाही.
काल इथं ट्रक पलटी झाला एक 8 दिवसा 15 दिवसापूर्वी, त्याच्याखाली दोन दोन वृद्ध लोक त्याच्याखाली दाबले गेले आणि ते तिथं मृत्युमुखी पडले.
भरधाव गाडी येऊन ऍक्सिडेंट करून उडून गेली. त्या गाडीमध्ये दारूचे बॉक्स आणि नशेमध्ये असलेले आवश्यक असे लोक असताना.
जी पोरगी ज्यावेळेस उडाली शनिदेव मंदिरच्या महाराजातली, उडाल्यानंतर त्यावेळेस शिवाजीनगरच्या साहेबांनी फक्त आश्वासन देऊन गेले, काय म्हणून आम्ही इथं गतिरोधक करून देत आहोत. आतापर्यंत काय नाही. असे छोटे मोठे ऍक्सिडेंट दिवसातून 10 वेळेस होतात, पण रात्री आमच्या पोटची आक्रमण का माझी बहीण गेली रात्री 5 वर्षाच्या लेकराला 17 टाके पडल्यात. जिम्मेदार कोण आहे त्याला?
किती वेळेस पण किती वेळेस प्रशासनाला
ट्रॅफिकवाले भेटतात कुठं? फक्त पैसे काढायला, फक्त पैसे काढायला, पण सिग्नलला कोण थांबत नाही. संध्याकाळी राजू चौक फुल होते, नाईक चौक फुल होते, कन्नीर चौक फुल होते, कवा नका फुल होते, पण त्यावेळेस कुठला ट्रॅफिकवाला थांबत नाही. आमच्या चौकाला तिकडून इकडं 5 गतिरोधक, इकडून इकडं 5 गतिरोधक.
इथं उपोषण केलं पण गतिरोधक बसलं नाही.
आज अहो आमच्या पोरची पोरगी गेली आहे, तवा इथं दुखतंय आमच्या, तवा आम्ही बिचकलाव सगळ्याच. हा.
2 दिवसात
आहे, काय मागणी आहे?
काल रात्री इथं ऍक्सिडेंट झाला. ऍक्सिडेंट झाला आणि आमची एक भगिनी मयत झाली, मृत्यू पडली आणि तिच्यासोबत एक छोटं लेकरू होतं, त्या छोट्या लेकराला सुद्धा डोक्याला टाके पडले एवढे. त्याच्यामुळे इथं आंदोलन केलं. प्रशासनाला यापूर्वी आपण वारंवार निवेदन दिले, उपोषण केले, नाईक चौकात इथं स्पॉटला उपोषण केलं, तरी सुद्धा प्रशासन इथं गतिरोधक बसवायला तयार नाही. ते प्रशासनाच्या विरोधात आम्ही इथं आज आंदोलन केलेलं आहे, रस्ता रोको केलेला आहे.
आजपर्यंत किती ऍक्सिडेंट झाले, किती जणांचा मृत्यू झालेला आहे?
आजपर्यंत कमीत कमी इथं रोज 2-4 तर किरकोळ ऍक्सिडेंट होतात, कुणाचे पाय मोडतात, कुणाचे हात मोडतात, पण मागील एक महिन्यामध्ये कमीत कमी 10-15 जणांचा जीव इथं गेलेला आहे. पोलीस स्टेशनला त्याची नोंद आहे. काल इथं ट्रक पलटी झाला एक 8 दिवसा 15 दिवसापूर्वी, त्याच्याखाली दोन दोन वृद्ध लोक त्याच्याखाली दाबले गेले आणि ते तिथं मृत्युमुखी पडले. प्रशासनाला इथं गतिरोधक बसवायला काय अडचण इथे आहे? काय इथं प्रशासन मेल्याच्या नंतरच गतिरोधक बसवणार आहे? किती जीव पाहिजे या रोडसाठी मग गतिरोधक येणार आहे इथं? ते तर प्रशासनाने आम्हाला कळवावं. तिथं छत्रपती चौकामध्ये सकाळी सकाळी ऍक्सिडेंट झाला, लहान लेकराला आई शाळेला सोडत होती तेव्हा तिथं गतिरोधक बसलं. इथं किती किती बळी घेणार आहे इथं ह्या रोडवर आमच्या चौकात? इथून कमीत कमी 10,000 लोक पब्लिक ये जा करतील, शाळेचे वाहन आहेत, शाळेचे लहान मुलं आहेत, प्रत्येकाचा रोज एक किरकोळ ऍक्सिडेंट हा ठरलेलाच आहे इथं. तर प्रशासनाला आम्ही वारंवार सांगतो की गतिरोधक बसवा बाबा, गतिरोधक बसवा, तरी प्रशासन ऐकायला तयार नाही.
3 दिवस तीन तीन
शेवटी आम्हाला इथं त्या मुलीचं प्रेत घेऊन इथं बसण्याची वेळ या प्रशासनाला आली. इतकं दुर्दैव आहे आपल्या आपल्या भागातील आमच्या लोकांचं.
असंच एक आंदोलन 8 दिवसाखाली गरुड चौकात करण्यात आलं. त्यावेळेस आश्वासन देण्यात आलं होतं की या हायवेवरती जिथं जिथं अपघात होत आहेत त्या त्या ठिकाणी आपण गतिरोधक बसवण्याचं काम करू, पण त्यावर अद्याप काही कारवाई झालेली नाही.
प्रशासन हे फक्त आश्वासनावर आश्वासनं देत आहे, कुठलं गतिरोधक करायला तयार नाही. जेव्हा ऍक्सिडेंट झाला, बळी गेला, की प्रशासनाला माहीत झाले, 2 लोक येतात, 4 लोक येतात, बसतात, पोलीसवाले येतात, त्यांना हाकलून देतात. म्हणजे ह्यांना प्रशासनाला हे लोक फक्त मतदानासाठी घरी धरलेत ह्या लोकांनी, प्रशासनाने आणि ह्या पुढारी लोकांनी, त्यांच्यासाठी त्यांना काही देणं घेणं नाही.
आमदार, खासदार, मंत्र्यांच्या दारासमोर गतिरोधक आहेत, पण सामान्य जनतेच्या सोयीसाठी अद्याप गतिरोधक बसवले गेलेले नाहीत.
सामान्य जनता तर खड्ड्यात खड्ड्यात गेली हो. यांनी फक्त घरी धरले, मतदानापुरतं घरी धरले या लोकांनी, पुढारी लोकांनी. तर त्यांना किती मेले, काय झालं, काहीही देणं घेणं नाही त्या लोकांना. गतिरोधक बसवा म्हणून अक्षरशः मी इथं 3 दिवस स्वतः उपोषण केलं. त्यावेळेस मला महापालिकेच्या आयुक्त साहेबांनी लिहून दिलं की 8 दिवसात तुमचे सर्व गतिरोधक बसले जातील. कुठं आहेत सिग्नल बसवले जातील, कुठं आहेत सिग्नल आहे इथं पोलीसवाला देतो म्हणले, पोलीसवाला कुठं आहे? अरे किती दिवस तुम्ही लोक किती मारणार आहात? काय मेल्याच्या नंतर तुम्हाला जाग येणार आहे.
काय मागणी काय आता?
इथं आमच्या चौकात गतिरोधक बसवले, सिग्नल बसवले आणि एक पोलिसाचा ट्रॅफिक हवालदार इथं देणे, एवढी आमची मागणी आहे. जर ही 4 दिवसात जर इथं गतिरोधक नाही बसलं तर आणखी आम्ही 4 तारखेला रस्ता रोको करू. हे आमचं प्रशासनाने, आमच्या लोकांनी इथं ठरवलेलं आहे. हे प्रशासनाला विनंती आहे की बाबा लवकरात लवकर आज उद्या इथं गतिरोधक बसून द्या.
प्रकार झाला होता, कशा पद्धतीचं आंदोलन आहे?
राजीव गांधी ते गरुड चौकापर्यंत हा बाह्य वळण रस्ता रिंग रोड हा एक मुख्य रस्ता झालेला आहे. अनेक वर्षापासूनचे आम्ही निवेदन वगैरे SP साहेब, कलेक्टर साहेब आणि रस्ते विकास महामंडळ ऑफिसला अनेकदा आतापर्यंत आम्ही 100 ते 150 निवेदन देऊन सुद्धा या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवलं जात नाही. या ठिकाणी आतापर्यंत जवळजवळ 150 ऍक्सिडेंट या ठिकाणी झालेले आहेत, तर शासन या दखल घेतलेले. कालच आमच्या मुलीचं या ठिकाणी भरधाव गाडी येऊन ऍक्सिडेंट करून उडवून गेली. त्या गाडीमध्ये दारूचे बॉक्स आणि नशेमध्ये असलेले आवश्यक असे लोक असताना आम्ही पोलीस डिपार्टमेंटला फोन करून सुद्धा आतापर्यंत त्या आरोपीला अटक केले किंवा गाडीला अटक केले याची दखल घेतली. जोपर्यंत आता प्रशासनानं आम्हाला माननीय ॲडिशनल SP साहेबांना आम्हाला येऊन शब्द दिला की आम्ही 2 दिवसात या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसून घेऊ, तोपर्यंत दखल घेतल्यामुळे या ठिकाणचा आमचा प्रयत्न हलविण्यात येत आहे. जोपर्यंत स्पीड ब्रेकर होत नाही 2 दिवसात तर या ठिकाणी तिसऱ्या दिवशी या ठिकाणी अजूनही रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल.
लातूर शहरामध्ये प्रशासनाला आपण निवेदनावर निवेदन दिले, निवेदनावर होत नसल्यामुळे इथं उपोषण सुद्धा केलं, 3 दिवस उपोषण केलं, तरी सुद्धा प्रशासन दखल घेत नाही. आज काय केलं? काल रात्री इथे एक ऍक्सिडेंट झाला ना, आमच्या गल्लीतली आमची भगिनी मयत झाली, त्याच्यामुळं हा सर्व बंजारा समाज आणि आम्ही सर्व मिळून आज इथे हा रस्ता रोको केला, कारण प्रशासनाने काही दखल घ्यायला तयार नाही. प्रशासनाने आता आम्हाला सांगितले की आश्वासन दिले की आम्ही संध्याकाळपर्यंत किंवा उद्या जास्तीत जास्त उद्यापर्यंत इथं गतिरोधक बसू. जर ह्या 2-3 दिवसात गतिरोधक नाही बसवलं तर आम्ही 4 तारखेला आणखी रस्ता रोको करणार.
वारंवार या चौकामध्ये ऍक्सिडेंट होत आहे. नागरिकांनी आज मोठ्या प्रमाणात रस्ता जाम करून आंदोलन केलेलं आहे. काय सांगाल?
या ठिकाणी रात्री मध्यरात्री 11:45च्या सुमारास एक अपघात झाला, ज्यामध्ये एक महिला, एक मुलगी मृत्युमुखी पडलेली आहे. त्याबाबत तिच्या नातेवाईकांनी आज या ठिकाणी रास्ता रोको अचानक पोलिसांना न कळवता केलं आणि त्याला उग्र स्वरूप देण्याचा प्रयत्न झाला. त्यातून हायवेवर टायर जाळले गेले. या संदर्भाने पोलिसांनी तात्काळ या ठिकाणी येऊन त्यांची समजावणूक काढलेली आहे आणि ज्या रस्त्याच्या अनुषंगाने उपाययोजना आहेत त्या संदर्भात हायवे ऑथॉरिटीची 3 तारखेला DYSP office या ठिकाणी बैठक आयोजित केलेली आहे. त्यांच्या बैठकीमधून त्यांना सूचना देऊन तात्काळ या ठिकाणी रिफ्लेक्टर असतील किंवा स्पीड ब्रेकर असतील तर ते तात्काळात लवकरात लवकर लावून घेण्याची कारवाई करत आहोत.
आमदाराच्या घराच्या बाजूचा मुख्य चौक आहे. मोठ्या प्रमाणात आंदोलनामुळे ट्रॅफिक वाहतुकीचा अडथळा निर्माण झालेला आहे. काय प्रशासन होते?
जी आंदोलन करते त्यांनी विचारून आंदोलन करणं अपेक्षित होतं, पूर्व परवानगीनं. त्या अनुषंगाने योग्य ती पोलिसांची कारवाई करण्यात येईल.
मद्यधुंद अवस्थेत असलेल्या गाडीने काही उडवलेलं आहे का?
हा,
मद्यधुंद ड्रायव्हिंग करणारे माणूस
त्याची माहिती पोलीस स्टेशनकडून मी घेतो आणि कळवतो.
त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे.
गुन्हा दाखल केलेला आहे, आरोप गुन्हा दाखल केलेला आहे, फेटल गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.